नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारने घेतलेल्या मोठ्या निर्णयाबद्दल माहिती पाहणार आहोत. पीक कर्जाची वसुली एका वर्षासाठी थांबणार, अल्पमुदत कर्जाचे मध्यम मुदत कर्जामध्ये रूपांतर, कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना हा लाभ लागू होणार, हे सर्व मुद्दे तपशिलात समजून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. आता बघूया मुख्य अपडेट काय. दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामात अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी, पूर आणि नैसर्गिक आपत्तीमुळे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले. या परिस्थितीला लक्षात घेऊन सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने एक मोठा निर्णय घेतला आहे. सहकारी पीक कर्जाचे पुनर्गठन, वसुलीवर एक वर्षाची स्थगिती. हा निर्णय घेतल्यामुळे शेतकऱ्यांवरील आर्थिक ताण कमी होणार आहे. आता जाणून घेऊया हा निर्णय का घेतला. याआधी दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या जी आरमध्ये राज्यातील नुकसानग्रस्त आणि प्रभावित तालुक्यांना विविध सवलती देण्यास मंजुरी देण्यात आली होती. त्या घोषणेमध्येच दोन महत्त्वाचे निर्णय होते. पहिला, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, दुसरा, कर्ज वसुलीवर स्थगिती. आता जाणून घेऊया कोणत्या कर्जावर लाभ मिळणार. अल्पमुदत पीक कर्ज, शेतीशी संबंधित कर्ज ही कर्जे आता एका वर्षासाठी वसुलीतून मुक्त राहणार असून अल्पमुदत कर्जाचे मध्यम मुदतीच्या कर्जामध्ये रूपांतर करण्यात येणार आहे. आता जाणून घेऊया कोणाला लाभ मिळणार. हा निर्णय फक्त त्या तालुक्यांना लागू असेल जे नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित घोषित करण्यात आले आहेत. या यादीमध्ये एकोणतीस जिल्ह्यातील दोनशे ब्याऐंशी तालुके समाविष्ट आहेत. दोनशे एकावन्न पूर्णतः बाधित आणि एकतीस अंशतः बाधित. उदाहरणार्थ काही जिल्हे: पालघर, नाशिक, धुळे, जळगाव, नगर, पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि इतर सर्व एकोणतीस जिल्हे. या तालुक्यातील गावांमध्ये राहणाऱ्या शेतकरी कर्जदार शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, आता जाणून घेऊया काही महत्त्वाच्या सूचना. बँका आता एका वर्षासाठी पीक कर्ज वसूल करू शकत नाहीत. बँकांनी ज्या शेतकऱ्यांना सांगितले की जी आर मिळालेला नाही त्यांच्यासाठी आता हा निर्णय पुरावा ठरेल. हा जी आर आपण अधिकृत Maharashtra dot com government in संकेतस्थळावर पाहू शकता. शेतकरी बांधवांनो, हा अपडेट अतिशय महत्त्वाचा आहे. जर माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तुमचा तालुका कोणता ते कमेंटमध्ये लिहा आणि शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण इथेच मिळते शेतकरी हिताची खरी आणि खात्रीशीर माहिती. अजून अशाच अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद. जय शेतकरी, जय महाराष्ट्र.